एक तेरा वर्षाच्या लेकरासोबत ही घटना घडली. या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. आजपर्यंत सुद्धा अगदी दीड वर्षाच्या मुलीपासून तर वयस्कर बाईपर्यंत प्रत्येक स्त्रीचं जीवन धोक्यामध्ये आहे. का तर हे कायदा व्यवस्था बरोबर नाही आहे. या कायदा व्यवस्था काय करणार आहे? अटक करून घेणार, त्याला काही दिवस ठेवणार, नंतर जामीनवर सोडणार, दिली तर जन्मठेपेची शिक्षा देणार. अशा लोकांना शिक्षेच्या पा शिक्षा देऊनही यांना काही फरक पडत नाही आहे. यांना ज्या प्रकारे त्यांनी आर्याला मारलं, अगदी जाते बलात्कारही केला आणि जात्याची पाळवी तिच्या डोक्यात टाकून तिच्या चिंधड्या केल्या. किती किती न काळीज या माणसाचं मोठं म्हणावं की यानं कशा प्रकारचं कृत्य केलं आहे, या ऐकूनच माणसाला थरकाप सुटतोय अंगाला. त्या आई माऊलीचं काय होत असन, त्या बापाचं काय होत असन. किती म्हणजे विचित्र परिस्थिती त्यांनी निर्माण केली त्या मुलीसोबत. एवढं घाणेरडं कृत्य केलं, करूनही तो थांबला नाही तिथंच, तर तिच्या चिंधड्या चिंधड्या केल्या. एवढी तर लोकांची नीतिमत्ता खराब झालेली आहे. तर करताना सुद्धा त्यांना विचार येत नाही की आपण काय करायला लागलो. पण लोकांच्या लेकीचं वाटोळं झालं, लो लेक अर्ध्या आयुष्यातून उठली, आई आईला किती मोठं दुःख झालं, त्या बापाला किती मोठं दुःख झालं. कष्टाने वाढवलेली लेक आज त्यांच्यातून निघून गेली. या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. आणि लोक सगळं झाल्याच्या नंतर मेणबत्त्या घेऊन निघणार, मूकमोर्चे काढतात न्याय भेटण्यासाठी. तर न्याय भेटण्याची वाट पाहायची नाही आहे. आर्याला ज्या पद्धतीने मारलं त्याच पद्धतीने ह्या मुलाला सुद्धा मारलं पाहिजे, याच्यासुद्धा चिंधड्या चिंधड्या केल्या पाहिजे आणि पब्लिकनंच याला ताब्यात घेतलं पाहिजे. याला कायद्याच्या चपाट्यात देऊन चालणार नाही, कारण जोपर्यंत जशाच तसे आपण वागणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. कारण काय आहे माहिती आहे का, जसं कायदा काय करतो, अटक करून घेणार. ह्या माणसाला एकतर सजा अशी दिली पाहिजे म्हणजे तो कोणताही बलात्कारी असो, या अगोदर पण अशा सजा द्यायला पाहिजे होत्या ना, आता यानंतरही सजा अशी द्यायला पाहिजे की ज्यांनी बलात्कार केला एक तर त्याला नपुसक करायला पाहिजे, त्याचं लिंगच तोडून टाकायला पाहिजे. दुसरी गोष्ट दोन्ही डोळ्यांनी त्याला आंधळं करायला पाहिजे. अशा काहीतरी सजा द्या की त्यांना प्रत्येक सेकंदाला लक्षात आलं पाहिजे की त्याला कशाची सजा मिळाली आणि कशाबद्दल मिळाली आहे म्हणून. त्यांचं पाहून निदान दुसरे तरी सुधारतील किंवा त्यांचे हात पाय कापायची सजा दिली पाहिजे यांना. डायरेक्ट फाशी देऊन काय नाही, त्यांना वाटतं मग काय त्यांच्या डोक्यावर भूत सवार राहतं त्यावेळेस काय माहिती असे घाणेरडे कृत्य करतात, लोकांच्या लेकरांवर वाईट नजर ठेवतात, मारूनही टाकतात. अशा नराधमांना अशा कडक शिक्षा व्हायलाच पाहिजे, तरच हे बलात्काराचं प्रमाण कुठंतरी थांबेल. एवढीच एक कळकळीची विनंती आहे. देवा महादेव.